corona काळात सर्व शासकीय रुग्णालयात उपकरणांची सज्जता करण्यात आली. विशेषतः व्हेंटिलेटरची कमतरता जाणवू नये यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून निधी आला. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या पोर्टलवर सध्या सीपीआरमध्ये एकशे ऐंशीच्या आसपास व्हेंटिलेटर असल्याचं दिसतंय, पण प्रत्यक्षात दोन I C यूमध्ये सध्या चाळीस व्हेंटिलेटर आहेत. उर्वरित व्हेंटिलेटरपैकी साठ व्हेंटिलेटर नादुरुस्त आहेत, तर काही व्हेंटिलेटर सुस्थितीत असूनही त्याचा वापर केला जात नाही. अत्यवस्थ रुग्णांना व्हेंटिलेटरची सुविधा मिळत नसल्यानं cpr रुग्णालय जणू व्हेंटिलेटरवरच आहे.
corona रुग्णांना सरकारी दवाखान्यात मोफत उपचार मिळावेत आणि व्हेंटिलेटरची सुविधा मिळावी यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या निधीतून सीपीआरला व्हेंटिलेटर मिळाले होते. सीपीआरमध्ये पूर्वीपासून अस्तित्वात असलेले आणि शासनाकडून मिळालेल्या व्हेंटिलेटरची संख्या सध्या एकशे ब्याऐंशीच्या घरात आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पोर्टलवर सीपीआरमध्ये एकशे ऐंशीपेक्षा जास्त व्हेंटिलेटर असल्याचं दिसतंय, पण वस्तुस्थिती पाहिली असता सध्या सीपीआरमध्ये आयसीयूमधील चाळीस बेडलाच व्हेंटिलेटर सुरू आहेत. सीपीआरमध्ये सर्जिकल आयसीयूची सुविधा नाही, शिवाय क्षयरुग्णांसाठी मेडिकल आयसीयू दिला जात नाही. सध्या सीपीआरमध्ये व्हेंटिलेटरची संख्या कमी असल्यामुळं येणाऱ्या प्रत्येक गंभीर रुग्णाला व्हेंटिलेटरचा बेड उपलब्ध होत नाही. त्यामुळं अत्यवस्थ रुग्णांना खाजगी दवाखान्यांचा आधार घ्यावा लागतोय. वास्तविक corona काळात मिळालेल्या ॲग्वा कंपनीचे चाळीस व्हेंटिलेटर आता नादुरुस्त अवस्थेत आहेत. बंद पडलेले व्हेंटिलेटर दुरुस्त झालेले नाहीत किंवा वार्षिक देखभाल दुरुस्तीचा ठेका रुग्णालय प्रशासनानं कुणालाही दिलेला नाही. तर दुसरीकडं याच सीपीआरच्या लोअर corona कक्षात आणि नवीन अपघात विभागात चाळीस व्हेंटिलेटरचे बेड सुस्थितीत आहेत, पण त्यांचा वापर होत नाही हा अजब प्रकार म्हणावा लागेल. याबाबत अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी वैद्यकीय अधीक्षकांकडे बोट दाखवलं. सीपीआरमध्ये सध्या एकशे वीस व्हेंटिलेटर असल्याचा खुलासा वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी केला. पण मुळात नर्स आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे सर्व वॉर्डमध्ये व्हेंटिलेटर देऊन उपयोग होणार नाही असा दावाही डॉक्टर मिरगुंडे यांनी केला. वास्तविक काही वरिष्ठ डॉक्टरांची काम करण्याची मानसिकता नसल्यामुळं व्हेंटिलेटर पडून आहेत. सहा ते सात वर्षांपूर्वी खरेदी केलेले व्हेंटिलेटर अजूनही सुस्थितीत आहेत, पण corona काळात खरेदी केलेले व्हेंटिलेटर खराब का झालेत याचं उत्तर शोधण्याची गरज आहे. खराब झालेले व्हेंटिलेटर तातडीनं दुरुस्त करण्यासाठी cpr प्रशासनानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे, अन्यथा व्हेंटिलेटरबाबत सीपीआरनं एकदा श्वेतपत्रिका काढून दाखवावी.